काही दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेत जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर पडळकर यांच्या कार्यकर्त्यांची फ्री स्टाईल हाणामारी झाली होती. त्याच्यापूर्वी शरद पवारांची तुलना पडळकरांनी कोरोनाबरोबर केली होती. अजित पवारांच्यावर, शरद पवारांच्यावर ते अनेक वेळा खालच्या भाषेत जाऊन टीका करत असतातच, पण त्यात त्यांनी आज एक टोक गाठलंय, ते म्हणजे जयंत पाटलांच्यावर आणि त्यांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरून. ते काय बोलले ते तुम्ही सर्वांनी ऐकलं असेलच. ते काय बोललेत हे दाखवायची किंवा सांगायची आमची या व्हिडिओमध्ये इच्छा देखील नाही. एवढ्या महाराष्ट्रातल्या एका जुन्या नेत्याबद्दल इतक्या खालच्या भाषेत टीका करणं महाराष्ट्राच्या राजकारणात शोभत नाही. जिथं महाराष्ट्रामध्ये आपण यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगतो, त्या राज्यात गोपीचंद पडळकर यांच्यासारखे नेते संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी खाली घेऊन जात आहेत काय, असा प्रश्न अनेकांना पडलाय. पण तरीही गोपीचंद पडळकर आता ज्या पक्षात आहेत त्या पक्षात मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. सध्या देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना अशी भाषा वापरू नका असं सांगितलं असलं तरी त्यामुळे गोपीचंद पडळकर यांना किती फरक पडतो हा प्रश्नच आहे. गोपीचंद पडळकर एक अग्रेसिव्ह नेते आहेत असं म्हणून त्यांना पाठीशी घातलं जातंय, पण ज्या ज्या वेळेला पडळकर स्वतः अडचणीत येतात त्या त्या वेळेला त्यांच्याकडून अशा पद्धतीची भाषा होते किंवा टीका केली जाते हे लक्षात घेतलं पाहिजे. लोकांच्या प्रश्नासाठी किंवा लोकांच्यासाठी भांडताना ते अशा पद्धतीची भाषा वापरताना दिसत नाहीत. त्यावेळेला ते एका राजकारण्यासारखी भाषा बोलतात. स्वतः अडचणीत आल्यावर मात्र ते अशा पद्धतीची भाषा वापरतात. त्याचं झालंय असं, काही दिवसापूर्वी सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातल्या पंचायत समितीच्या शाखा अभियंता पदावर काम करणाऱ्या अवधूत वडार नावाच्या सत्तावीस वर्षाचा तरुण दोन दिवसांसाठी बेपत्ता झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह दोन दिवसांनी कृष्णा नदीमध्ये सापडला. अवधूत वडार जतमध्ये काम करत असताना काही बिलं काढण्यासाठी गोपीचंद पडळकर यांचे स्वीय सहाय्यक आणि इतर काही कार्यकर्ते त्यांच्यावर सतत दबाव आणत होते असा आरोप अवधूत वडारांच्या कुटुंबियांनी केला आणि त्यांच्या कुटुंबियांनी अवधूत वडारचा मृतदेह स्वीकारायला देखील नकार दिला. नंतर रात्री त्यांनी त्याचा मृतदेह स्वीकारला, पण अवधूत वडारने आत्महत्या केली नसून त्याची हत्या करण्यात आली आहे किंवा त्याच्या मागे काहीतरी घातपात आहे, त्याचा तपास व्हायला हवा असा आरोप अवधूत वडारच्या बहिणीने आणि इतर कुटुंबियांनी देखील केला. हा अवधूत वडार हा मूळचा सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरचा आणि इस्लामपूर हा जयंत पाटलांचा गड मानला जातो. त्यामुळे अर्थातच इस्लामपूरमध्ये कोणतीही गोष्ट घडली तर ती जयंत पाटलांच्या पर्यंत पोहोचतेच. त्याप्रमाणे मग जयंत पाटलांनी अवधूत वडारच्या या आत्महत्या किंवा जो खून असेल तर खून या प्रकरणामध्ये लक्ष घातलं आणि इथून पुढे या प्रकरणाची सुरुवात होते. एक तिथले आमदार म्हणून किंवा त्या भागातले एक नेते म्हणून त्यांनी जे केलं त्यात चुकीचं काय होतं असा प्रश्न आम्हाला देखील पडतो. पण जयंत पाटलांनी या प्रकरणात लक्ष घातल्यामुळं आपल्याला आता हे प्रकरण अंगाशी येऊ शकतं याची जाणीव गोपीचंद पडळकरांना झाली आणि जयंत पाटील जरी सध्या सत्तेत नसले तरी त्यांचे महाराष्ट्रातल्या सर्व पक्षीयांशी चांगले संबंध आहेत आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये त्यांचा दबदबा आजही चालतो. सांगली जिल्ह्यातलं अनेक वर्षाचं राजकारण जयंत पाटलांनी केलेलं आहे. त्यामुळे सांगली शहर असो किंवा त्यांचा स्वतःचा मतदारसंघ असो, संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जयंत पाटलांचा वचक आहे. गोपीचंद पडळकर यांचा जत हा मतदारसंघ असो किंवा काही वेळेला त्यांनी जिथून खानापूर आटपाडीतून मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आहे, हे दोन्ही मतदारसंघ सांगली जिल्ह्यातलेच आहेत आणि या दोन्ही मतदारसंघावर देखील जयंत पाटलांचा प्रभाव आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जर उभारी घ्यायची असेल तर गोपीचंद पडळकर यांच्या दृष्टीने आता एक सुवर्ण संधी त्यांच्या समोर आहे, ती म्हणजे ते स्वतः भारतीय जनता पक्षात आहेत, जो पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर आहे आणि गेल्या पंधरा वर्षापासून धनगर समाजाच्या नावावर ते निवडणूक लढवत असले किंवा राजकारण करत असले तरी मागच्या काही वर्षात त्यांनी हिंदुत्वाचा राग आळवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जसे नितेश राणे हिंदुत्ववादी झालेले आहेत तसेच पडळकर देखील आता नव हिंदुत्ववादी झालेले आहेत. पण फक्त हिंदुत्ववादी होऊन सांगली जिल्ह्यातल्या राजकारणात त्यांना स्थान मिळवता येत नाहीये. त्यासाठी सांगली जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नेत्याला हरवणं गरजेचं आहे, बदनाम करणं गरजेचं आहे. त्यासाठीच गोपीचंद पडळकर एवढ्या खालच्या भाषेत जयंत पाटलांच्यावर टीका करत आहेत. गोपीचंद पडळकर हे त्यांच्या भाषेमुळे किंवा वाणीमुळे किंवा त्यांच्या भाषण कलेमुळे अनेक ठिकाणी ओळखले जातात. त्यांच्या या भाषण कलेमुळेच कदाचित भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावर प्रचंड विश्वास ठेवला आणि त्यांना विधान परिषदेमध्ये आमदार केलं. त्यांना बारामती सारख्या सीटवर अजित पवारांच्या विरुद्ध लढवण्याचा प्रयत्न देखील देवेंद्र फडणवीसांनी केला, जो खरं तर त्यांच्या कुवतीच्या पूर्णपणे बाहेर होता. पण तरीही देवेंद्र फडणवीसांचा गोपीचंद पडळकरांच्यावर इतका विश्वास होता की त्यांना वाटलं की ते अजित पवारांना हरवतील किंवा किमान टक्कर देतील. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे गोपीचंद पडळकर मागच्या पंधरा वर्षाहून जास्त वेळ राजकारणात आहेत, पण त्यांनी आजपर्यंत कोणत्याही विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीत स्वतः विजय मिळवलेला नाही. त्यांच्या दोन्ही मतदारसंघामध्ये ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या, जास्त करून तिसऱ्याच नंबरला राहिलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील ते तिसऱ्याच नंबरला होते. सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव, पलूस, शिराळा, सांगली शहर, मिरज या सगळ्या भागामध्ये गोपीचंद पडळकर यांचा अजिबात कसलाही प्रभाव नाही. तरी देखील भाजपने गोपीचंद पडळकर यांना मोठी ताकद दिलेली आहे, कारण त्यांच्या मागे उभा असलेला धनगर समाज. पण गोपीचंद पडळकर हे भाजपची ताकद न बनता भाजपला अशक्त करायचं काम करत आहेत असं भाजपामधल्या अनेक नेत्यांना वाटतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये अनेक निष्ठावंत नेते कार्यकर्ते गेल्या तीस वर्षापासून काम करत आहेत. त्यांना बाजूला करून भारतीय जनता पक्षानं पडळकर यांना विधान परिषदेवर घेतलं. त्यांनी केलेल्या प्रत्येक घोळामध्ये त्यांना सांभाळून घेतलं. त्याचवेळी भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वाट्याला मात्र आतापर्यंत सतरंजाच आले आहेत. ही गोष्ट भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते मान्य करतात. भारतीय जनता पक्षाचं जातीय गणित बसवण्याच्या नादात भारतीय जनता पक्षाचा जो ट्रेडिशनल मतदार आहे त्या मतदाराला गोपीचंद पडळकर यांची ही भाषा किंवा त्यांचं वर्तन किंवा त्यांचं जे अग्रेशन म्हणून सांगितलं जातं ते अग्रेशन आवडत नाही. असं असताना देखील गोपीचंद पडळकर यांना प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्याकडून अनेक वेळा बॅक केलं जातं.
यावेळी देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी पडळकरांशी बोललो आणि त्यांना सांगितलं की अशा प्रकारची भाषा वापरू नका आणि पडळकरांनी देखील असं सांगितलं की होय, मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता आणि मी काही इथून पुढे असं बोलणार नाही. पण ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट सांगितली किंवा पडळकरांनी सांगितली त्यावरून एवढं लक्षात येतं की ह्यामध्ये कुठलाही खडसावण्याचा प्रकार झालेला नसून फक्त समजून सांगणे एवढाच प्रकार झालेला आहे. त्यानंतर देखील पडळकरांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारले की शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना तुमच्या या गोष्टीबद्दल फोन केला होता, तेव्हा पडळकर म्हणाले की शरद पवारांनी मोदींना फोन केला होता का? मोदींच्या आईबद्दल देखील काँग्रेसनं किंवा आरजेडी पक्षानं काही टीका केली होती, तेव्हा शरद पवार कुठे होते? अशा पद्धतीनं सर्वासर्व करायचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या एकूणच या सर्वासर्वीवरून असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात येणाऱ्या काळात देखील गोपीचंद पडळकर आपली ही नेहमीची भाषा वापरत राहतीलच, कारण तो त्यांचा नॅचरल गेम आहे. इंग्रजीमध्ये पंचिंग अबोव the weight नावाचा एक वाक्यप्रचार आहे. याचा अर्थ होतो तुम्ही तुमच्या ताकदीपेक्षा जास्त मोठा प्रयत्न करता, कधी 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 यशस्वी होता किंवा कधी अयशस्वी होता, पण तुम्ही असा प्रयत्न करताना यशस्वी झाला तर डेफिनेटली तुमचं नाव होतं. पण गोपीचंद पडळकर यांच्या बाबतीत मागच्या दहा वर्षाच्या राजकारणात तरी प्रत्येक वेळेला त्यांनी पंचिंग अबोव the weight असाच प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येक वेळी ते अयशस्वीच राहिलेले आहेत. त्यांनी आजपर्यंत मतदारांच्या जीवावर एकही निवडणूक जिंकलेली नाही, तरी देखील महाराष्ट्रातल्या भाजपचा चेहरा बनायचा ते प्रयत्न करतायत. भाजपमधल्या कित्येक नेत्यांच्या देखील ते वरचढ ठरायचा प्रयत्न करतायत. ही गोष्ट भाजपमधल्याच नेत्यांच्या लक्षात येत नाहीये. त्यामुळं गोपीचंद पडळकर यांच्या भाषेमुळं, त्यांच्या राजकारणाच्या पद्धतीमुळं आणि नेहमी चर्चेत आणि वादग्रस्त राहण्याच्या त्यांच्या पद्धतीमुळं ते लोकांच्या लक्षात राहतात. जयंत पाटलांच्या बद्दल ते जे काही बोलले त्याबद्दल जयंत पाटलांनी उत्तर देण्याचं टाळले. एका समजूतदार नेत्याची ही निशाणी असते, अन्यथा जयंत पाटील देखील त्यांना चार शिव्या देऊ शकले असते. पण जी गोष्ट त्यांनी आजपर्यंत केली नाही ती इथून पुढेही देखील करणार नाहीत. पण तरीही गोपीचंद पडळकर यांच्या अशा भाषेमुळे महाराष्ट्राचं राजकारण गलिच्छ होत चाललंय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.